नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील महत्वाच्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव क्रियापद. नाव टाका मित्रांनो पटकन. मग काय नाव टाकायचंय? नाव टाकायचं आहे क्रियापद. क्रियापद, क्रियापद नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर क्रियापदाची व्याख्या लिहून घ्यायची. व्याख्या अगदी सोपी आहे. व्याख्या तुमच्या स्क्रीनवर लागलेली. काय लिहिलं मित्रांनो स्क्रीनवर? एखाद्या वाक्यात घडणारी क्रिया दर्शवून त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. अगदी सोपा हा टॉपिक आहे आणि अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकणार आहोत. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. काय प्रश्न आहे? प्रश्न आहे की आकाश नेहमी भाजीपाला विकतो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं आहे. त्यानंतर ज्यांना ज्यांना त्याचं योग्य उत्तर देता येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. प्रश्न आहे आकाश नेहमी भाजीपाला विकतो, याच्यातील क्रियापद ओळखायचंय. ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी नीट समजून घ्या की कशा प्रकारे क्रियापद ओळखलं जातं. हे बघा, नाव टाकून घेऊ आपण, लिहून घेऊयात. आकाश नेहमी भाजीपाला विकतो. आकाश नेहमी भाजीपाला विकतो. तुमच्या समोर प्रश्न आहे, ऑप्शन सुद्धा आणि व्हेरी गुड. बघा, मी सोडवण्याच्या अगोदर काही विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, पण ज्यांना समजत नाही त्यांनी नीट समजून घ्या. काय होतं मित्रांनो प्रश्न? आकाश नेहमी भाजीपाला विकतो, चार ऑप्शन सुद्धा आहे आणि नीट समजून घ्या याच्यातील क्रियापद कशा प्रकारे ओळखायचं. व्याख्या काय दिलेली होती मित्रांनो? व्याख्या लिहिली होती, एखाद्या वाक्यात घडणारी क्रिया दर्शवून त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, एखाद्या वाक्यात घडणारी क्रिया दर्शवून, दर्शवणारा शब्द कोणता आहे मित्रांनो? की आकाश नेहमी भाजीपाला. आकाश नेहमी भाजीपाला याच्यातील दर्शवते की कोणती क्रिया करतो तो, काय करतोय नेमका, म्हणजे विकतोय का विकत घेतोय का खातोय का पितोय, काय आहे का त्याच्यामध्ये? तर याच्यातून क्रियापद कशा प्रकारे ओळखायचं? व्याख्या काय होती? एखाद्या वाक्यात घडणारी क्रिया दर्शवून त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, म्हणजे दर्शवणारा शब्द कोणता झाला तर विकतो झाला मित्रांनो, विकतो, बरोबर. एखाद्या वाक्यात घडणारी क्रिया दर्शवून, क्रिया कोणती आहे? आकाश नेहमी भाजीपाला विकतो, विकतो ही काय झाली? क्रिया झाली ना. तर त्याचप्रमाणे हे काय ना मित्रांनो, एखाद्या वाक्यात घडणारी क्रिया दर्शवून त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, अर्थ पूर्ण करणारा शब्द कोणता आहे? विकतो. त्यालाच काय म्हणतात मित्रांनो? क्रियापद. काय म्हणतात?
क्रियापद. अशा प्रकारे तुम्ही क्रियापद ओळखू शकता. बघूयात क्रियापद या टॉपिकवर किती महत्वाचे प्रश्न पोलीस भरतीला येऊन गेलेले आहे, कोणते प्रश्न पोलीस भरतीला येत आहेत आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकता. बघूयात. महत्वाचा टॉपिक, अतिशय बेस्ट आणि अतिशय मार्क खाणारा हा टॉपिक आहे, पण काही क्षणात तुम्ही सुद्धा समजले आहेत. बघूयात पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि त्याचं योग्य उत्तर कशा प्रकारे ओळखलं जातो. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो. प्रश्न काय आहे, ऑप्शन काय आहे, नीट समजून घ्या, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न काय विचारला मित्रांनो? प्रश्न आहे सुमित लायब्ररीमध्ये अभ्यास करतो. सुमित लायब्ररीमध्ये अभ्यास करतो. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. बघा त्या विद्यार्थ्यांचे किती पटापट उत्तर येत आहे. अजून पहिला प्रश्न झालाय म्हणजे तुम्हाला फक्त बेसिक माहिती सांगितली, त्यानंतर त्याचे योग्य उत्तर किती पटापट देताय तुम्ही. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर येतात आतापर्यंत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करायला सुरुवात करा पटकन. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान उत्तर देता तुम्ही सर्वजण. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तर आहे. त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिलं. काय प्रश्न होता की सुमित लायब्ररीमध्ये अभ्यास करतो, याच्यातील क्रियापद ओळखायचं होता. त्याच्यातील ऑप्शन क्रमांक ए याचं उत्तर असणार आहे अभ्यास करतो म्हणजेच करतो. हे काय झालं? क्रियापद झालं. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की मनोज हा नेहमी जोरात गोळा फेकतो. मनोज हा नेहमी जोरात गोळा फेकतो. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर जर तुम्हाला माहित असेल तर त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये लगेच कळवा लाईव्ह चॅटमध्ये. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. बघा लाईव्ह चॅटमध्ये किती पटापट उत्तर येत आहे. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर येत आतापर्यंत तरी योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. हीच प्रश्नांची आणि प्रश्न पूर्ण बघायचा, ऑप्शन पूर्ण बघायचं आणि पटापट उत्तर द्यायची. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देता तुम्ही. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. एकाचा सुद्धा प्रश्न आणि ऑप्शन चुकले नाही. प्रश्न होता मनोज नेहमी जोरात गोळा फेकतो, याच्यातील क्रियापद ओळखायचं होतं आणि क्रियापद तेच आहे जे तुम्ही सर्वांनी लाईव्ह चॅटमध्ये उत्तर दिले कमेंट बॉक्समध्ये. काय उत्तर होतं? ऑप्शन क्रमांक त्याचा सी असणार आहे, फेकतो. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की गजानन शेतात काम करतो. गजानन शेतात काम करतो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. खूप छान मित्रांनो, very good, very good, very good, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. त्याचे उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह चॅटमध्ये देताय पटापट. सर्वांचे योग्य उत्तर बघा. प्रश्न होता आपलं गजानन शेतात काम करतो, याच्यातील ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होतं. काय करतो? सर्वांचं योग्य उत्तर झालं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सचिनने बैलगाडी विकत घेतली. सचिनने बैलगाडी विकत घेतली याच्यातील क्रियापद ओळखायचंय, पटकन ओळखा. बघा प्रश्न आला का नाही आला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले सुद्धा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे तुम्ही ते सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, तुमचं सर्वांचे योग्य उत्तर आहे. प्रश्न होता सचिन बैलगाडी विकत घेतो, त्याच्यातील ऑप्शन क्रमांक याचा उत्तर असणार काय आहे, तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिले, ऑप्शन क्रमांक डी. काय विकत घेतो. मित्रांनो आता तुम्ही म्हणाल फक्त घेतो येईल किंवा विकत येईल, पण प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. प्रश्नामध्ये गजानन आपला सॉरी सचिन बैलगाडी विकत घेतो, प्रश्नामध्ये ऑप्शन मध्ये विकत घेतो जर असलं तर विकत घेतो पूर्ण घ्यायचं, जर फक्त घेतो असतं तर फक्त घेतो आपण घेतलं असतं, कळालं? जर फक्त घेतो लिहिलं असतं तर क्रियापद मुख्य घेतोच येणार आहे, पण ऑप्शन मध्ये पूर्ण होतं ना, आपण इथं पूर्ण घेणार. ठीक आहे, नीट समजून घ्यायचं, ऑप्शन काय आहे त्यावर डिपेंड असतं. ठीक आहे, सर्वांचे योग्य उत्तराला सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की रुपाली 800 मीटर रनिंग करते. रुपाली 800 मीटर रनिंग करते. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या आणि त्याचं योग्य उत्तर तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह चॅटमध्ये पटापट दिले. व्हेरी गुड मित्रांनो, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर येईल. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा. व्हेरी गुड, त्याचं उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले, ऑप्शन क्रमांक ए. काय? रुपाली 800 मीटर रनिंग करते, याच्यातील ऑप्शन क्रमांक ए येणार आहे, करते. सर्वांचं योग्य उत्तर आलं मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सचिन सुंदर चित्र बनवतो. सचिन सुंदर चित्र बनवतो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न काय आहे, ऑप्शन काय आहे, नीट समजून घ्या. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न होता सचिन सुंदर चित्र काढ बनवतो, त्याच्यातील ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे काय? बनवतो. सर्वांचे योग्य उत्तर आलं, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून, सर्वांचे योग्य उत्तर आलेच पाहिजे. ठीक आहे, सर्वांचे योग्य उत्तर. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे, आरती गोळा लांब फेकते. आरती गोळा लांब फेकते. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन पूर्ण वाचायचे आहे आणि त्याचं योग्य उत्तर पटापट कमेंट बॉक्समध्ये द्यायचं जे तुम्ही आता दिलेले आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देताय तुम्ही. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे योग्य उत्तर. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करताय. पटापट प्रयत्न करा, फक्त बघू नका, प्रयत्न करा. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर. तेच त्याचं योग्य उत्तर तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलं, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. प्रश्न होता आरती गोळा लांब फेकते, याच्यातील ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर असणार आहे फेकते. सर्वांचे योग्य उत्तर आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. खूप छान. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे, अलोक कंपनीत कामाला जातो. अलोक कंपनीत कामाला जातो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. खूप छान उत्तर देता तुम्ही. बघा, प्रश्न आला का नाही आला, मी वाचायच्या अगोदरच या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं असतं. व्हेरी गुड मित्रांनो, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येते, सर्वांचे योग्य उत्तर मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. सर्वांचे योग्य उत्तर आलेलं आहे. खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर आले. प्रश्न होता आलोक कंपनीत कामाला जातो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय जातो, सॉरी, आलोक कंपनीत कामाला जातो याचं उत्तर असणार जातो, ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. तुमच्या सर्वांनी योग्य दिले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की रंजू भावाला राखी बांधते. रंजू भावाला राखी बांधते याच्यातील क्रियापद ओळखायचं आहे. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. एखाद्या वाक्याचा अर्थ दर्शवून त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापद म्हणतात.
बघा, याचं उत्तर बरोबर दिलं तुम्ही सर्वांनी, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे सर्वांचं. Very good, very good, very good, very good. सर्वांचे योग्य उत्तर आहे. पटापट व्हेरी गुड म्हणायची पण गरज नाही, कारण तुमचं सर्वांचा आता हा बेसिक पॉईंट क्लिअर झालेला आहे. याचं उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी पटापट दिले मित्रांनो. काय उत्तर होतं? प्रश्न होता रंजू भावाला राखी बांधते, याच्यातील ऑप्शन क्रमांक याचं डी उत्तर होतं. काय? बांधते. क्रिया दर्शवतोय ना, बांधण्याची क्रिया दाखवली जाते म्हणून त्याला काय म्हटलं जातं? क्रियापद म्हटले जाते. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, बघायचा पटकन आणि उत्तर लवकर द्यायचे. खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. प्रश्न काय आहे पुढील तुमच्या स्क्रीनवर आलेला प्रश्न आहे की कोमल चारचाकी कार चालवते. कोमल चार चाकी कार चालवते. व्हेरी गुड, बघा बघा, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान मित्रांनो. पटापट उत्तर द्यायचे, सोपा पॉईंट आहे म्हणून जरा स्पीड मध्ये पण होतंय. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले. याचं उत्तर तेच आहे ते जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. ऑप्शन क्रमांक याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. काय? कोमल चार चाकी कार चालवते, याच्यातील क्रिया दाखवली जाते चालवण्याची, बरोबर, म्हणून याचं उत्तर येईल चालवते, चालवती. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असेल ना, चालवते. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्याला नोट्स मधून खूप मार्क मिळाले. त्याला नोट्स मधून खूप मार्क मिळाले. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. बघा, प्रश्न आला का नाही आला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतात. का तयार असतात? हे चांगल्या प्रकारे अभ्यास करताय आणि नोट्स मधून तुमचा खरंच खूप मार्क मिळणार आहे. कमी दिवसात तुमचा जास्त अभ्यास कव्हर होणार आहे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड, सर्वांसाठी very good, very good, very good. खूप छान, खूप छान उत्तर आहे. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त प्रश्नांची जबरदस्त उत्तरे, सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. याचं उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी लाईव्ह चॅटमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिले. काय प्रश्न होता? प्रश्न तर आता तुमच्या समोर आहे, पण उत्तर काय असणार त्याचं? त्याला खूप मार्क मिळाले. क्रिया काय झाली? मिळण्याची, मार्क मिळण्याची क्रिया होती ना, म्हणून याचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी, मिळाले.
खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. आणि काही विद्यार्थी आहेत जे फक्त बघताय, पटापट उत्तर देत नाही. पोलीस भरतीला इतका वेळ नसतो, काही दिवसांमध्ये पोलीस भरती येऊन टेकलेली आहे. यासाठी तुम्हाला मोठे मोठे पुस्तक वाचत बसण्याची गरज नाही. स्मार्ट प्रकारे अभ्यास करा. आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास तुम्ही कशा प्रकारे करू शकता मित्रांनो, तर हे बघा काय हे आहे आपले Digital Police Bharti YouTube चॅनलचे 51 तज्ञांनी मिळून दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स बनवलेले आहे. या नोट्स काही साध्या सुध्या नाही मित्रांनो, नोट्स जबरदस्त आहे. 90+ मार्क मिळण्याकरिता या नोट्सचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. म्हणजेच काय, मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका. पुस्तकीय भाषा या नोट्समध्ये नाही आहे, यामध्ये आहे नैसर्गिक भाषा. म्हणजे कसं बघा, उदाहरणार्थ म्हणजे मराठी व्याकरणाची नोट्स तुमच्या स्क्रीनवर आहे. मराठी व्याकरणाच्या नोट्स मधून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कोणतं पुस्तक वाचायची गरज नाही. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून मराठी व्याकरणाची नोट्स काढलेली आहे. तुम्ही मराठी व्याकरणासाठी एक किंवा दोन पुस्तकांची नावं तुम्हाला माहित असतील, पण बाजारामध्ये एक किंवा दोनच पुस्तक आहे का मराठी व्याकरणाचे? तर पोलीस भरतीसाठी किंवा बाकीच्या भरत्यांसाठी ते एकच पुस्तक बनवतात, म्हणजे कठीण लेवलचं पुस्तक असतं ते. पण ह्या सर्व पोलीस भरती लेवलच्या पुस्तके आहेत, नोट्स आहेत. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नैसर्गिक भाषेमध्ये तुमच्यासाठी नोट्स बनवलेले असतात. जबरदस्त नोट्स आहेत, जबरदस्त. गणिताची नोट्स जर तुम्ही घेतली तर गणितासाठी तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायचे नाही, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही या नोट्स मध्ये असणार. सर्व काही मित्रांनो, कोणता पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. कमी दिवसात जास्त अभ्यास कव्हर करण्याकरिता तुम्हाला या नोट्स भरपूर फायदेशीर ठरतील. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, सांगा सर आम्हाला नोट्सची गरज आहे. काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवले जातील. 51 तज्ञांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स खास तुमच्यासाठी बनवलेल्या आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं. जबरदस्त नोट्स आहे, कुठेच जायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा मित्रांनो, फक्त नोट्स मधून. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करायचंय, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील, कोणताच पैसा तुमच्याकडून घेतला जाणार नाही. कोणत्या दररोज लाईव्ह लेक्चर आणि दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका म्हणजे ऑनलाईन बॅच मोफत मिळेल तुम्हाला. त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube चॅनल, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या एक स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तेथे या टॉपिकवर आणि गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी असं जबरदस्त 100 मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका तयार आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती. 100 मार्कांची प्रश्नपत्रिका आहे, जबरदस्त आहे, टायमिंग वगैरे सगळं चालू असणार, सर्वांनी सोडवायची आहे. ठीक आहे, भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.